सकाळच्या वेळी फिरायला पड बाहेर पडलेल्या महिलांच्या गळ्यातील गंठन हिसडा मारून लंपास करणाऱ्या तिघा सराईत चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ताकारी ते कराड या रस्त्यावर ही कारवाई केली. चोरट्यांकडून आठ गुन्हे उघडकीस आले असून त्यांच्याकडून सात लाख सत्तर हजाराचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकी असा ऐवज जप्त करण्यात आला आहे. सुधाकर अशोक मोहिते, भास्कर उर्फ संभाजी सावंत आणि कादर शरीफ काजी अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. मागील काही महिन्यांपासून गंठन चोरीचे प्रकार वाढले होते. त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी विशेष शोध मोहीम हाती घेतली होती. SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस पथक ताकारी ते कराड या रस्त्यावर गस्त घालताना त्यांना तिघे तीन स्वतंत्र दुचाकीवर थांबलेले दिसले. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे सोन्याचे दागिने आढळून आले. याबाबत विचारणा केली असता तिघांनीही समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. त्यांनी तिघांकडे पोलीस चौकशी केली असता त्यांनी सकाळच्या सुमारास फिरायला जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून घेऊन पलायन केल्याची कबुली दिली. पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेऊन अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.